रांगत खेळाईत पुण्या वाटाने गेला वरावा, याच की बाई पाऊल मला दावा, मला दावा. पाऊल मला दावा, त्याच पाऊल मला वदावा, त्याच की बाई पाऊल मला दावा.
चार ए मम्मी, चारपर्यंत घेणार आहे मी. 40, 50.
जीवाला जडावारी सांग्या सांगत दमावईन, झाली की बाई गडद घामाईन घामाईन. पाटीची वैना माझी झाली गडद घामावईन, झाली की बाई गडद घामाईन घामाईन. जीवाला जडा भारी पाय त्याच न झालं गौस, तुला की बाई कळालं नाही कस नाही कस, कळालं नाही कस, तुला कळालं नाही व कस, तुला की बाई कळालं नाही कस नाही कस. जीवाला जडावारी सांगव्या नया केली व माता, नाही की बाई उजडू दिली रात दिली रात. उजडू दिली रात नाही उजाडू दिली व रात, नाही की बाई उजडू दिली रात दिली रात. जीवाला जडा भारी सांगवा धाडी ते माझा सांगावा जाऊन राहू, आडकी बाई वळणी तुझ गाऊ तुझ गाऊ.
आडवळणी तुझा गाऊ, आडवळणी तुझ गाऊ, आडकी बाई वळणी तुझ गाऊ, तुझ गाऊ. सांगवदाडी ते सांगव्यान ग केली चाडी, रात की बाई व्यान आली गाडी, आली गाडी. रात व्यान आली गाडी, रात व्यान आली व गाडी, रात की बाई व्यान आली गाडी, आली गाडी. जीवाला खाऊ वाट निरशा दुधात बाई खीर, आणि मी जीवाला देते वधीर. माझ्या की बाई सखीच गाऊ दूर, गाऊ दूर. सखीच गाऊ दूर, माझ्या सखीच गाऊ दूर. माझ्या की बाई सखीच गाऊ दूर, गाऊ दूर. साळीच्या वाताईला देते तू पाच सडावई का, आला की बाई मातचा लाडई का, लाडई का. मातचा लाडई का, आला मातचा लाडवई का, आला की बाई मातचा लाडई का, लाडई का. वाटणी येत कोण, मला वाटत राजावानी, समाधान या बंद गवाचा, सारा की बाई डौल माझ्या वाणी, माझ्या वाणी.
डौल माझ्या वाणी, सारा डौल माझ्या गवानी, सारा की बाई डौल माझ्या वाणी, माझ्या वाणी. वाटणी येत कोण हसवाळ कशे जा बाई.
सवळ कसे जे बाई बाई लेल.
काचकी बाई लेलेला मोगलाई मोगलाई, लेलेला मोगलाई काच लेलेला मोगवलाई, काचकी बाई लेलेला मोगलाई मोगलाई मोगलाई.